Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी तालुक्यातील कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथील दिनांक तीस जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या दोन तरुणीचा मृतदेह भाम धरणाच्या पाणी सोडण्याच्या आउटलेट आउटलेटजवळ आढळला असून या घटनेनं खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथील मनीषा भाऊ पारधी वयवर्ष एकोणीस व सरिता काळू भगत वयवर्ष अठरा या दोन तरुणी गेल्या पाच दिवसापासून बेपत्ता झाल्या होत्या. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात दिनांक तीस रोजी मिसिंग दाखल करण्यात आली होती. सोमवारी दुपारच्या सुमारास या मुलींचा मृतदेह गुरुदेव गोरख गिळंदे यांना आढळून आल्यानं त्यांनी घोटी पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन रमेश शंकर गांगड राहणार ठाकरवाडी कांचनगाव, देविदास निवृत्ती केवारे, अंकुश संतू भगत, ज्ञानेश्वर काळू गिळंदे, मदन बिन्नर व शेनवडचे सरपंच कैलास लक्ष्मण कडू, सरपंच शेनवड बुद्रुक यांच्या मदतीनं पाण्यातून मृतदेह बाहेर काढला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी घोटी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. घोटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून आत्महत्या की घातपात याबाबत संशय कायम असून पोलिसांच्या तपासानंतर खरं चित्र स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, इगतपुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.